मत चोरी हे त्यांना सिद्ध करता येईल का आणि ते पुरेसा डेटा देतील का आणि ते कोर्टाची लढाई लढतील का, याच्यावरती माझा एक मोठा प्रश्नचिन्ह उभं राहतं आहे. वंचित बहुजन आघाडी आणि बाळासाहेब आंबेडकरांनी हा पहिल्यापासून मुद्दा उपस्थित केला आहे. 2004पासून EVM ह्याच्यामधनं घोळतो आणि EVM चुकीचं आहे हे मुद्दा मांडणारे पहिले भारतामध्ये बाळासाहेब आंबेडकर होते आणि 2004पासून आम्ही EVMच्या विरोधात लढत आलो. विधानसभा 2024 नंतर पण 5 वाजल्यानंतर 76 लाख या महाराष्ट्रामध्ये वाढीव मतदान झाले हा मुद्दा घेऊन समोर येणारे सुद्धा वंचित बहुजन आघाडी होते. हे आज जितके पक्ष आहेत ज्यांनी मोर्चा काढला या सगळ्यांना आम्ही खुलं आमंत्रण दिलं होतं की आम्ही ही केस लढणार आहोत, आम्ही याच्यावरती मोर्चेसुद्धा काढणार आहोत आणि आम्ही कोर्टातली लढाईसुद्धा लढणार आहोत. तुमच्या जर डेटा किंवा तुमच्या माहितीमध्ये कुठेही असं आढळलं असेल की मतांची चोरी झालेली आहे किंवा वाढीव मतदान ॲड झालेलं आहे तर ते वंचित बहुजन आघाडीच्या निदर्शनात आणा. आम्ही आणि तुमच्याकडे जो उपलब्ध माहिती आहे, उपलब्ध डेटा आहे तो वंचित बहुजन आघाडीला सादर करा आणि आमची जी कोर्टामधली केस आहे ती अजून मजबूत करा. पण तेव्हा ह्यांच्यापैकी कोणीही पुढं आलेलं नाही, ह्याचं कारण मला माहीत नाही. जर अंदाज बांधायचा झाला तर मी हाच अंदाज बांधेन की यांच्यापैकी कोणालाही कोर्टामध्ये लढाई लढायला हिंमत नाही. पण आजचा जो मोर्चा झालेला आहे हा मोर्चा मतचोरीचा मुद्दा असला तरी ह्याचं खरं इंटेन्शन हे आहे की या चारी पाचही पक्षांना दाखवायचं की आम्ही एकत्र आहोत, आमची मारामारी नाही चालू.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.